नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मुंबईत डिसेंबर 2002 ते मार्च 2003 दरम्यान झालेल्या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी 10 जण ठरले दोषी. उद्या होणार शिक्षेची सुनावणी. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज रात्री रवाना होणार अमेरिका, बेल्जियम आणि सौदी अरेबियाच्या दौऱ्यावर. मुंबई भाजपा युवा मोर्चाचे अध्यक्ष गणेश पांडे यांनी पक्षातल्या सहकारी महिलेशी केलेल्या कथित गैरव्यवहाराची चौकशी करा, विधान परिषदेत सभापतींचे निर्देश. माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्या 287 कोटींच्या मालमत्तेवर बँकेनं आणली टाच. पठाणकोट दहशतवादी हल्ल्याबाबत अधिक माहिती घेण्यासाठी पाकिस्तानचं तपास पथक पठाणकोटमध्ये दाखल. आणि उत्तराखंड विधानसभेत परवापर्यंत बहुमत सिद्ध करण्याचे उच्च न्यायालयाचे निर्देश. आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. मुंबईत डिसेंबर 2002 ते मार्च 2003 या काळात झालेल्या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी आज विशेष पोटा न्यायालयानं 10 जणांना दोषी ठरवलं, तर 3 जणांची निर्दोष मुक्तता केली. 10 दोषींना काय शिक्षा द्यायची ते न्यायमूर्ती PR Deshmukh उद्या जाहीर करतील. मुंबईत मुलुंड, विलेपार्ले आणि मुंबई सेंट्रल इथे लोकल गाड्यांमध्ये हे स्फोट झाले होते. दोषीमधल्या बहुतेक जणांचा Students Islamic Movement of India अर्थात सिमी या दहशतवादी संघटनेशी संबंध होता आणि भारताविरुद्ध युद्ध करण्याचा त्यांचा इरादा होता, असं सरकारी पक्षानं न्यायालयात सिद्ध केलं आहे. पठाणकोट दहशतवादी हल्ल्याबाबत अधिक माहिती घेण्यासाठी भारतात आलेलं पाकिस्तानी संयुक्त तपास पथक आज पठाणकोटमध्ये दाखल झालं आहे. मात्र या पथकाला पठाणकोट हवाई तळाला भेट देण्याची अनुमती नाकारण्यात आली आहे. दरम्यान पाकिस्तानी पथक रविवारी भारतात दाखल झालं असून काल या पथकानं राष्ट्रीय तपास यंत्रणेशी चर्चा केली. पाकिस्तानी पथकात विविध सुरक्षा यंत्रणांच्या 5 अधिकाऱ्यांचा समावेश आहे. गेल्या 2 जानेवारीला पठाणकोट हवाई तळावर दहशतवादी हल्ला झाला होता. उत्तराखंड विधानसभेत येत्या 31 तारखेपर्यंत बहुमत सिद्ध करण्याचे निर्देश उच्च न्यायालयानं आज दिले. राष्ट्रपती राजवट लागू झालेल्या उत्तराखंडमधल्या राजकीय घडामोडींना यामुळे नवीन वळण मिळालं आहे. या निर्देशानुसार काँग्रेसच्या 9 बंडखोर आमदारांना या मतदानात सहभागी होता येईल, परंतु निलंबन झालेल्या या 9 आमदारांची मतं वेगळी ठेवली जातील. मुख्यमंत्री हरीश रावत यांनी राष्ट्रपती राजवटीच्या विरोधात केलेल्या याचिकेवरच्या सुनावणीनंतर गरज पडल्यास ही मतं विचारात घेतली जातील.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आज रात्री बेल्जियम, अमेरिका आणि सौदी अरेबिया या तीन देशांच्या दौऱ्यावर रवाना होत आहेत. पंतप्रधान उद्या बेल्जियमची राजधानी ब्रसेल्स इथे दाखल होतील. पंतप्रधान भारत युरोपियन युनियन शिखर परिषदेतही सहभागी होणार आहेत. तसंच बेल्जियमचे पंतप्रधान चार्ल्स मिशेल यांच्याशी द्विपक्षीय महत्त्वपूर्ण मुद्द्यांबाबत चर्चाही करतील. त्यानंतर पंतप्रधान मोदी 31 मार्च आणि 1 एप्रिल रोजी अमेरिकेतल्या वॉशिंग्टन DC इथे होणाऱ्या चौथ्या अणुसुरक्षा परिषदेला उपस्थित राहणार आहेत. अणुसुरक्षा बळकट करण्याविषयी आणि अणुतंत्रज्ञानाच्या सुरक्षिततेविषयी भारतानं हाती घेतलेल्या उपाययोजनांबाबत पंतप्रधान या परिषदेत अहवाल सादर करतील. वॉशिंग्टन इथं पंतप्रधान काही देशांच्या नेत्यांसोबत द्विपक्षीय चर्चा करण्याचीही शक्यता आहे. आपल्या तीन देशांच्या दौऱ्याच्या अखेरच्या टप्प्यात पंतप्रधान सौदी अरेबियाला भेट देणार असून या भेटीत ते दोन भारतीय कंपन्यांना भेट देतील. तसंच सौदी नेतृत्वाबरोबर व्यापार आणि गुंतवणूक या मुद्द्यांसह इतर मुद्द्यांबाबत द्विपक्षीय चर्चाही करणार आहेत. भारतीय सिनेमा आणि दूरचित्रवाणी हे भारत आणि तुर्कस्थान यांना जोडणाऱ्या सांस्कृतिक दुव्याचं काम करतील, असं तुर्कस्थानचे भारतातले वाणिज्य दूत एर्दाल साबरी एर्देन यांनी आज सांगितलं. एर्देन यांनी तुर्कस्थानी शिष्टमंडळासह आज मुंबई दूरदर्शन केंद्राला भेट दिली, त्यावेळी ते बोलत होते. दोन्ही देशांचा सांस्कृतिक वारसा समृद्ध असून तो जपण्यात भारत आणि तुर्कस्थाननं एकमेकांना सहकार्य करावं अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. दूरदर्शन केंद्राला दिलेली भेट यशस्वी झाल्याचं सांगून या भेटीत अनुभव आणि कल्पनांचं आदानप्रदान करायची संधी मिळाल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं. याप्रसंगी दूरदर्शनचे उपमहासंचालक शिवाजी फुलसुंदर, अभियंता विभागाचे उपमहासंचालक श्यामसुंदर दास तसंच इतर पदाधिकारी उपस्थित होते. मुंबई भाजपा युवा मोर्चाचे अध्यक्ष गणेश पांडे यांनी पक्षातल्या सहकारी महिलेशी केलेल्या कथित गैरवर्तनाचे पडसाद आज विधान परिषदेत उमटले. वरिष्ठ महिला पोलीस अधिकाऱ्यामार्फत या प्रकरणाची इन कॅमेरा माहिती घेऊन येत्या शुक्रवारपर्यंत मुख्यमंत्र्यांनी सभागृहाला निवेदन द्यावं असे निर्देश सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी दिले. काँग्रेस राष्ट्रवादीच्या महिला आमदारांनी शासनाकडे पांडे यांच्या अटकेची मागणी केली.
ज्या तऱ्हेने गणेश पांडेंनी ज्या तऱ्हेने त्यांच्याशी वर्तन केलं, ज्या तऱ्हेची भाषा वापरली, ज्या तऱ्हेची कृती केली, ती कृती सुद्धा निषेधार्थ आहे, ते भाष्य सुद्धा निषेधार्थ आहे, त्यांचं वर्तन सुद्धा निषेधार्थ आहे. आणि म्हणून पोलिसांनी विनयभंग झालेल्या महिलेचा जर त्याला न्याय द्यायचा असेल, त्यांनी स्वतःच लिहिलेलं आहे की माझा स्वाभिमान मला सांगतोय की मी हे बोललं पाहिजे. आणि असं बोलल्यानंतर सुद्धा जर पोलीस ऍक्शन घेणार नसेल, राज्य शासन त्याच्यावरती बोलणार नसेल, फक्त त्यांचा राजीनामा घ्यायचा आणि गोष्ट संपवायची, तर ह्या गोष्टी बरोबर नाही आहेत. याच्यावरती राज्य शासनाने जर बघितलं तर तत्काळ जे आहे तर याच्यावरती FIR दर्ज केला पाहिजे आणि त्यांना पोलीस कोठडीत पाठवलं पाहिजे.
तत्पूर्वी या मुद्द्यावरून सभागृहाचं कामकाज 3 वेळा तहकूब करण्यात आलं होतं. वसंतराव नाईक भटक्या विमुक्त जाती आणि जमाती विकास महामंडळात झालेल्या आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी चौकशी करण्याची घोषणा सामाजिक न्यायमंत्री दिलीप कांबळे यांनी केली. देवनार कचरा क्षेपणभूमीला लागलेल्या आगीचा मुद्दा आजही विधानपरिषदेत गाजला. आग कोणीतरी मुद्दाम लावली असल्याचा संशय असल्यानं हे कृत्य करणारे समोर यायलाच हवेत अशी भूमिका पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी मांडली, असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी, चवदार तळ्याचं शुद्धीकरण, फर्ग्युसन कॉलेजमधला घटनाक्रम याच मुद्द्यांवरून विधानसभेत आज पुन्हा गदारोळ झाला. गदारोळातच महसूल, वन, कृषी, पशुसंवर्धन, सहकार, पणन, वस्त्रोद्योग, महिला आणि बालविकासाच्या मागण्या सभागृहात मंजूर झाल्या, असं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कुवळेकर यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. आत्महत्या केलेल्या नांदेडच्या शेतकऱ्याला त्याच्या जमिनीतल्या कापसाव्यतिरिक्तच्या पिकांच्या नुकसान भरपाईची रक्कम देण्यात आली होती, तर कापूस नुकसानीची भरपाई देणं शिल्लक होतं, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहाला सांगितलं. चवदार तळ्याबाबतच्या बातम्या खोट्या असून तो कार्यक्रम शासकीय होता, असं ते म्हणाले. फर्ग्युसन महाविद्यालयातल्या प्रकाराबाबत त्रिसदस्यीय समिती नेमण्यात आली असून तिचा अहवाल अद्याप मिळालेला नसल्याचं ते म्हणाले. या संदर्भात एकनाथ शिंदे यांनी पत्रकारांना प्रतिक्रिया दिली.
तीव्र पाणी टंचाईच्या प्रश्नावर, शेतकऱ्यांना मदतीच्या विषयावर या संदर्भामध्ये सभागृहामध्ये बोलता आलं असतं, परंतु शेतकऱ्यांशी दुष्काळाशी कुठलंही विरोधी पक्षाला देणं घेणं राहिलं नाही. केवळ बाबासाहेबांच्या नावाने या ठिकाणी राजकारण करण्याचा प्रयत्न आणि सभागृहाचा अमूल्य वेळ वाया घालवण्याचा प्रयत्न या ठिकाणी विरोधी पक्ष करतोय, त्यामुळे त्यांचा मी निषेध करतोय.
राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आज जी तिन्ही निवेदनं केली त्या तिन्ही निवेदनात दिशाभूल करणारे निवेदने तिन्ही केलेली आहेत आणि ती निवेदनं दिशाभूल कशी करणारी आहेत हे सांगण्याचा साधी संधी देखील विधानसभेमध्ये आम्हाला दिली जात नाही. विरोधी पक्षाला विरोधी पक्षाचा गळा दाबण्याचं काम, तोंड बंद करण्याचं काम या सरकारात घडायला लागलेलं आहे आणि म्हणून या ठिकाणी सामाजिक एकतेचा भंग कोण करतंय हे आता उघड व्हायला लागलेलं आहे.
राज्यात पॉन्झी अर्थात बोगस योजनांना आळा बसण्यासाठी कायद्यातून पळवाटा काढता येऊ नयेत यासाठी संबंधित कायद्यात सुधारणा करण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्री एका प्रश्नाच्या उत्तरात म्हणाले. तरीही गदारोळ सुरूच राहिल्यानं कामकाज एकूण 7 वेळा स्थगित करावं लागलं, असं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी कळवलं आहे. आज मंत्रालयात झालेल्या उपसचिवांना मारहाण प्रकरणी मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमून त्यांच्याकडून अहवाल मागवल्याची माहिती महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी विधानसभेत दिली. आमदार बच्चू कडू यांनी या उपसचिवाला मारहाण केल्यामुळे मंत्रालयाच्या कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन केलं आहे. या प्रकरणी दोषी व्यक्तीला अटक करून कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघानं केली आहे.
अहमदनगर जिल्ह्यातले माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्या साईकृपा साखर कारखान्यानं पंजाब नॅशनल बँकेचं 287 कोटी रुपयांचं कर्ज न फेडल्यानं बँकेनं त्यांच्या संपत्तीच्या जप्तीची प्रतिकात्मक कारवाई आज केली असल्याचं आमचे प्रतिनिधी ज्ञानेश गवले यांनी कळवलं आहे. साईकृपा साखर कारखान्यासाठी पंजाब नॅशनल बँकेकडून घेतलेल्या 287 कोटी रुपयांच्या कर्जापैकी 26 कोटी रुपयांचा हप्ता थकल्यानं या बँकेनं रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार एक महिन्याची नोटीस देऊन ही प्रतिकात्मक कारवाई केली. या प्रकरणातून योग्य मार्ग काढून आम्ही बाहेर पडू अशी प्रतिक्रिया साईकृपा साखर कारखान्याचे सूत्रधार बबनराव पाचपुते यांनी मुंबई दूरदर्शनशी बोलताना व्यक्त केली. नवनवीन माध्यमं उपलब्ध असली तरी पुस्तक वाचनानंच विचारांची बैठक पक्की होते, यासाठी तरुणांनी विविध साहित्य प्रकार वाचले पाहिजेत असं मत माजी आमदार उल्हास पवार यांनी व्यक्त केलं. ते आज पुण्यात जिल्हा ग्रंथालय संघानं आयोजित केलेल्या एकदिवसीय अधिवेशनात बोलत होते. विविध प्रांतातली भाषेतली पुस्तकं मोबाईलवर वाचण्यापेक्षा प्रत्यक्षात वाचण्याचा आनंद हा वेगळा असतो. यासाठी तरुणांनी ग्रंथालयात जाऊन पुस्तकं वाचली पाहिजेत असंही त्यांनी यावेळी सांगितलं. ग्रंथालयांची अवस्था सुधारावी यासाठी शासनाकडून जादा अनुदान मिळावं अशी मागणी यावेळी करण्यात आली. या अधिवेशनात ग्रंथालयावरील विविध विषयांवर चर्चा झाली. आणि आता एक नजर हवामानावर. येत्या 36 तासांमध्ये संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 34, किमान 22. नागपूर 41 आणि 22. पुणे कमाल 38, किमान 17. औरंगाबाद 38 आणि 17. नाशिक 38 16. कोल्हापूर कमाल 38, किमान 23. रत्नागिरी 32 आणि 21. सोलापूर 41 आणि 25. आणि अमरावती कमाल 40, किमान 21 अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. मुंबईत डिसेंबर 2002 ते मार्च 2003 दरम्यान झालेल्या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी 10 जण ठरले दोषी. उद्या होणार शिक्षेची सुनावणी. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज रात्री रवाना होणार अमेरिका, बेल्जियम आणि सौदी अरेबियाच्या दौऱ्यावर. मुंबई भाजपा युवा मोर्चाचे अध्यक्ष गणेश पांडे यांनी पक्षातल्या सहकारी महिलेशी केलेल्या कथित गैरव्यवहाराची चौकशी करा, विधान परिषदेत सभापतींचे निर्देश. माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्या 287 कोटींच्या मालमत्तेवर बँकेनं आणली टाच. पठाणकोट दहशतवादी हल्ल्याबाबत अधिक माहिती घेण्यासाठी पाकिस्तानचं तपास पथक पठाणकोटमध्ये दाखल. आणि उत्तराखंड विधानसभेत परवापर्यंत बहुमत सिद्ध करण्याचे उच्च न्यायालयाचे निर्देश.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. केंद्र सरकारच्या नव्या गृहनिर्माण कायद्यावर राष्ट्रपतींनी स्वाक्षरी केल्यामुळे सध्या अस्तित्वात असलेला राज्याचा गृहनिर्माण कायदा रद्दबातल ठरून त्या जागी नवा कायदा अस्तित्वात येणार आहे. या कायद्याच्या निर्मितीत मुंबई ग्राहक पंचायतीनं सुचवलेल्या महत्त्वपूर्ण सुधारणांचा समावेश आहे. या पार्श्वभूमीवर मुंबई ग्राहक पंचायतीचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट शिरीष देशपांडे यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.